नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण PYQ सेशनचा पाचवा पार्ट बघणार आहोत, ज्यामध्ये लोकविकास आणि पर्यावरण या युनिटवरती 2019 जून आणि 2020 डिसेंबर मधली जी एक्झाम झाली होती त्या एक्झामिनेशन मधले प्रश्न डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो, जे विद्यार्थी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी तयारी करत आहेत त्या विद्यार्थ्यांच्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी येत्या 14 एप्रिल पासून आपली न्यू बॅच पेपर 1 ची न्यू बॅच जी आहे ते स्टार्ट होत आहे, जी 60 डेज बॅच असणार आहे, ज्यामध्ये 60 दिवस, जे उर्वरित 60 दिवस आहेत त्या 60 दिवसामध्ये तुमची पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. या बॅचमध्ये यामध्ये तुमची पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. 60 दिवसामध्ये तुमचं पेपर 1चं प्रिपरेशन पूर्णतः कव्हर होणार आहे. या प्रिपरेशनमध्ये तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स मिळणार आहेत, मॉक टेस्ट मिळणार आहेत, MCQs PYQs PDF देखील मिळणार आहे, लाईव्ह सेशन्स असणार आहेत ज्यामध्ये तुमचे 10चे 10 युनिट पूर्ण कव्हर होतील, साप्ताहिक चाचणी असणार आहे, 2000 पेक्षा जास्त बहुपर्यायी प्रश्न तुमच्या प्रिपरेशनसाठी, तुमच्या प्रॅक्टिससाठी तुम्हाला मिळणार आहेत, जेणेकरून तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस कराल आणि तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. मग तुमच्या समोर कुठल्याही लेवलचा प्रश्न आला तर तुम्ही तो इझिली कॉन्फिडेंटली सोडवू शकाल. तर ही बॅच जी आहे 14 तारखेपासून सुरू होत आहे. आजच तुम्हाला या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून हा कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून त्या ॲप थ्रू सुद्धा हा कोर्स जॉईन करू शकता. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे. महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, MHSET 2025 Paper 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे, ठीक आहे. सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
23 जून 2019च्या एक्झामिनेशनचा प्रश्न आहे. Convention on ozone depletion substances is also known as. Ozone कमी करणाऱ्या पदार्थावरील अधिवेशन जो आहे या नावानेही ओळखला जातो. Basel Convention, Montreal Protocol, Ramsar Convention की कॉन्फरन्स ऑफ पार्टीज? तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन बी, मॉन्ट्रियल प्रोटोकॉल. ठीक आहे, मॉन्ट्रियल प्रोटोकॉल ही इंटरनॅशनल ट्रीटी आहे जी की ओझोन लेअरला जे फेज आउट करणारे, सॉरी, ओझोन लेअरला डिप्लेट करणारे जे काही फॅक्टर्स आहेत त्या फॅक्टर्सचं एमिशन कसं कमी करता येईल यासाठी हे मॉन्ट्रियल प्रोटोकॉल सुरू करण्यात आलं होतं. ठीक आहे, it was agreed, म्हणजेच हे 1989 साली 1 जानेवारी 1989 साली हे अंमलात आलं. त्याआधी 16 सप्टेंबर 1987 मध्ये हे सुरू करण्यात आलं होतं. याला मान्यता जी दिलेली आहे, बघा मी ते लिहितो, याला जी मान्यता दिलेली आहे ती केव्हा दिलेली आहे? 16 सप्टेंबर 1987. आणि हे अंमलात कधी आलेलं आहे? हे आलेलं आहे 1 जानेवारी 1989. ठीक आहे, हे दोन्ही डेट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, unit use to measure noise level, आवाज पातळी मोजण्यासाठी वापरले जाणारे एकक कुठलं आहे? जूल, ppm, bit की dB? ठीक आहे, तर हे कुठलं आहे? हे ऑब्व्हियसली आहे dB. dB म्हणजे काय? डेसिबल ज्याला म्हणतो आपण. त्या डेसिबल मध्ये आपण काय करतो, साऊंडची इंटेन्सिटी किती आहे, तीव्रता किती आहे हे मोजण्याचं काम करतो. ठीक आहे, सो ऑप्शन 4 आपला बरोबर आहे. पुढचा प्रश्न, Green India Mission was part of the, Green India Mission जो आहे तो कशाचा पार्ट होता? Millennium Development Goal, River Action Plan, Swachh Bharat Abhiyan की National Action Plan for Climate Change? Green India Mission. ठीक आहे, National Action Plan for Climate Change, NAPCC. ठीक आहे, पुढचा प्रश्न, International Solar Alliance was established to develop cooperation in developing solar energy was proposed by. International Solar Alliance establish केलं होतं कशासाठी? सोलार एनर्जीला डेव्हलप करण्यासाठी आणि त्याला डेव्हलप करण्यासाठी कोऑपरेशन है ना, यासाठी सहकार्य मिळावं यासाठी हे इंटरनॅशनल सोलार अलायन्स चालू केलं गेलं होतं. ते कोणी प्रपोज केलं होतं? हा प्रस्ताव जो आहे तो कोणी मांडला होता? Indian Prime Minister, French President, African Union की युरोपियन युनियन? तर ते आपल्या इंडियन प्राईम मिनिस्टरनी त्याचा प्रस्ताव जो आहे तो मांडला होता. Concentration of toxic chemicals through food chain results into. अन्न साखळीद्वारे विषारी रसायनांच्या एकाग्रतेचा परिणाम डॉट डॉट होतो. काय होतो? ॲक्युम्युलेशन म्हणजे संचय, एक्सक्रेशन म्हणजे उत्सर्जन, बायोमॅग्निफिकेशन म्हणजे जैव विवर्धन आणि एलिमिनेशन म्हणजे निर्मूलन, है ना. तर याचं राईट आन्सर जे आहे ते आहे ऑप्शन सी, जैव विवर्धन त्याला आपण म्हणतो. ठीक आहे, जेव्हा अन्न साखळीमध्ये खालच्या लेवलवरती जेव्हा एखादा विषारी रसायन एका प्राण्याने किंवा अन्न साखळीमधल्या एका कीटकाने, प्राण्याने, है ना, किंवा कुठल्याही एका ॲनिमलने खाल्लं आणि त्याला नंतर त्याच्या वरच्या पातळीच्या प्राण्याने वगैरे खाल्लं तर तो विष, तो केमिकल त्याच्यामध्ये सुद्धा भिनतो, है ना. त्यामुळे काय होतं, ह्याला बायोमॅग्निफिकेशन असं म्हटलं जातं. Biomedical waste of human, animal tissue and organ and infected body parts are to be disposed using. हे जे सर्व पदार्थ आहेत, है ना, बायोमेडिकल वेस्ट आहे, ह्युमन वेस्ट आहे, ॲनिमलचे टिश्यूज आहेत, ऑर्गन्स आहेत, इन्फेक्टेड बॉडी पार्ट्स आहेत, है ना, त्याला काय म्हणतात त्याला डिस्कार्ड कसं केलं जातं? ऑटोक्लेविंगने, मायक्रोवेव्हने, कंपोस्टिंगने की इन्सिनरेशनने? तर त्या गोष्टींना इन्सिनरेशन पद्धतीने काय केलं जातं, त्याची विल्हेवाट लावली जाते. इन्सिनरेशन म्हणजे थोडक्यात एका भट्टीमध्ये त्याला पूर्णपणे जाळलं जातं. ठीक आहे, विदिन व्हेरी लेस टाइम हे इन्सिनरेशन पद्धत जी आहे ती होऊन जाते. UN Conference on Environment and Development in 1992 है ना वॉज हेल्ड ॲट. UN conference जे आहे जी की एन्व्हायरमेंट आणि डेव्हलपमेंट याच्यावरती घेतली गेली होती 1992 मध्ये, ते कुठे झाली होती? Rio de Janeiro, Stockholm, Paris की जोहान्सबर्ग? तर ती झाली होती कुठे? रिओ the जेनेरिओमध्ये. UN Nation Conference on Environment and Development, UNCED ज्याला आपण म्हणतो. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, United Nation Conference on Environment and Development. ठीक आहे, यालाच रिओ कॉन्फरन्स, अर्थ समिट असं सुद्धा म्हटलं जातं. हे एक मेजर UN conference होता जो की रिओ the जेनेरिओमध्ये जून 3 ते जून 14 1992, ठीक आहे, या सालापर्यंत घेतलं गेलं होतं. One of the following waste is not under hazardous one. ठीक आहे, खालीलपैकी एक कचरा धोकादायक नाही. आता मागील प्रश्नपत्रिकेत आपण पाहिलं होतं की खालीलपैकी धोकादायक कचरा कुठला आहे आणि आता काय विचारले, खालीलपैकी धोकादायक कचरा कुठला नाही. ॲग्रिकल्चरल रेसिड्यू अवशेष, केमिकल रासायनिक, पेंट की इलेक्ट्रोप्लेटिंग वेस्ट. तर ऑब्वियस आहे यामध्ये ॲग्रिकल्चरल रेसिड्यू शेतीचे अवशेष असतील है ना, तर ते हजार्डस नाहीये, ते डिग्रेडेबल आहे है ना, पर्यावरणामध्ये ते काय होतं त्याचं डिझॉल्व्ह होऊन जातं. केमिकल, पेंट, इलेक्ट्रोप्लास्टिक वेस्ट हे जास्त हजार्डस आहेत कारण हे निसर्गामध्ये डिझॉल्व्ह होत नाहीत. ठीक आहे. Landslide hazard are common in the hilly region due to. डोंगराळ प्रदेशात भूस्खलनाचे धोके सामान्य आहेत कारण वनस्पती नष्ट होणे, मातीचे नुकसान, कटिंग ऑफ हिल स्लोप्स, डोंगर उतार कापणे की ऑल ऑफ the above. तर याचा राईट आन्सर आहे हे सर्वच रिझन आहेत किंवा हे सर्वच रिस्पॉन्सिबल आहेत लँडस्लाइड हजार्ड होण्यासाठी. डोंगराळ प्रदेशात जे भूस्खलन होतं त्यासाठी हे सर्वच कारणीभूत रिझन आहेत. International Solar Alliance was established to promote the solar energy. The headquarter is established at. International Solar Alliance जे आहे, जे आपल्या प्राईम मिनिस्टरनी इनिशिएटिव्ह घेतलं होतं, हे याचे हेडक्वार्टर कुठे आहे? ग्वालपहरी, बेंगलुरू, दुबई की Nairobi? Obviously it should be in India है ना. ग्वालपहरी गुरगावमध्ये याचं लोकेशन किंवा ह्याचं जे हेडक्वार्टर जे आहे ते आहे. ठीक आहे, समजलं? चलो. Alright, so thank you so much everyone. बघा, पेपर 1चा कोर्स तर तुम्ही जॉईन करालच, परंतु पेपर 2 सुद्धा कोर्स जॉईन करा, कारण तुमचं प्रिपरेशन आणखीन जास्त स्ट्रॉंग होईल दोन्ही जर प्रिपरेशन तुम्ही एकसाथ कराल तर. जर तुम्ही पेपर 2 जॉईन कराल तर त्या पूर्ण फीसमध्ये तुम्हाला पेपर 1 पण फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्हाला काही नाही करायचं, फक्त या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करायचा आणि पेपर 2 आजच्या आजच जॉईन करायचं आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. मग तुम्ही कॉमर्स असाल, मॅनेजमेंट असाल, इकॉनॉमिक्स असाल, हिस्ट्री असाल, है ना, तुमच्या विषयासाठी तुम्ही कोर्स आजच जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. एक्झामिनेशनपर्यंत तुमचं पूर्ण तयारी होऊन जाईल. ठीक आहे, चलो, thank you so much, bye bye, have a great day.